भारती महाराज, नगद नारायण महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. वक्रतुंड महाकायं सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पती
पंचैतानि
स्मरे नित्य वेदवाणी प्रवर्तते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. पूर्व प्रसंगाप्रती दुतिका मागे मारुती आला शोकवना प्रती सीता सती वंदवया.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. चरित्रम रघुनाथस्य कोटि कोटि प्रविस्तरम एकेकाक्षरं पुंसामापातकनाशनम कथा परिसता. प्रभु रामचंद्र, माता जगदंबा, ईश्वर भारती यांच्या चरणी साष्टांग घालून या ठिकाणी जमलेले माझे ज्येष्ठ श्रेष्ठ ज्ञानी माता भगिनी, तुम्हा सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून गोड अशा प्रकारची भावार्थ रामायणाची कथा आपण आज सातवा दिवस या सुंदरकांडामधील गोड अशा प्रकारचा विषय आपण ऐकत आहात. आज सुद्धा आपल्याला या ठिकाणी या हनुमंताची जी लीला आहे ही या ठिकाणी आपण ऐकणार आहोत. कालच्या राजाने जी पाठवलेली दुतिका होती तिच्या पाठीमाग हनुमंत असणारे या अशोकवनामध्ये आलेले आहेत आणि आल्याच्या नंतर त्या हनुमंताचं दर्शन अशोकवनाकडं अशोकवनाचं दर्शन असणारं हनुमंताला झालं. आणि काल गोड कथा आपण ऐकली, मंदोदरीची जन्मकथा आहे का नाही? मंदोदरी कुणाची मुलगी आहे, तिचा जन्म कसा झाला आणि कुणापासून झाला, ही गोड कथा आपण काल ऐकली. या ठिकाणी हनुमंत अशोकवनामध्ये आले, अशोकवनाला बघितलं. बघितल्यानंतर त्या ठिकाणी हनुमंत.
काय वाटलं? बाबा आपल्याला या कथेमध्ये सांगू लागले, ऐका.
देखून या अशोकवन हनुमान घाली लोटांगण, करुणिया श्रीराम स्मरणा, सीता दर्शना करुण निघे.
पहा, अशोकवनाला बघितल्याबरोबर हनु हनुमंतानं साष्टांग लोटांगण घातलं, भगवान प्रभुरामचंद्राचं स्मरण केलं आणि सीतेचं दर्शन घेण्याचा उल्हास हनुमंताच्या मनामध्ये निर्माण झाला. दर्शन करण्याची असणारी हनुमंताला निर्माण झाली आणि हनुमंत सीतेचं दर्शन करण्यासाठी निघालेले आहेत. बोला.
साधवया सीता चिदरत्न, हनुमान क्षण एक धरी ध्यान, देखून या अशोकवन आले स्फुरण हनुमंता.
त्या ठिकाणी माता सीतेची भेट घ्यावी, माता सीतेची प्राप्ती व्हावी यासाठी हनुमंत असणारे क्षणभर ध्यानस्थ झाले. त्या भगवान प्रभुरामचंद्राचं नामस्मरण केलं आणि अशोक वनाकडे बघितलं. अशोक वनाकडे बघितल्याबरोबर मन प्रसन्न झालं त्या हनुमंताचं. आणि प्रसन्न मन झाल्याच्या नंतर हनुमंत असणारे काय बोलतात ऐका म्हणले.
जैसा श्रीरामाचा बाण तैसे करुणी उठान, अशोकवना माझी जाण आला आपण हनुमंत.
रामचंद्राच्या बाण सुटावा, सुसू करीत असणारा इथपर्यंत येऊन पोहोचावा. त्याप्रमाणे हनुमंत चारशे कोसाचा समुद्र उल्लंघन करून या लंकेमध्ये आले आणि लंकेत आल्याच्या नंतर या अशोकवनामध्ये येऊन पोहोचले आणि पोहोचल्याच्या नंतर या अशोकवनाचं दर्शन असणाऱ्या हनुमंताला झालं.
आणि सरळ वन देखून विशाळ, करी हरपाचा गोंधळ, गोटी लाल मिटक्या देत.
हनुमंतानं ते अशोकवन बघितलं, आनंद झाला त्या हनुमंताला. मी या असणाऱ्या झाडाचे फळ कधी भक्षण करील असं त्या हनुमंताला वाटू लागलं आणि हनुमंत ते फळ खाण्यासाठी आपली लाल असणारे घोटू लागले. आनंदानं मन भरून आलं आणि काय झालं बोला.
दाट देखून या उल्हास, उल्हास आला माकडा, वृक्ष वृक्षी उडे तडतडा, निज पुच्छ.
त्या प्रकारे हनुमंताला आनंद झाला, उल्हास निर्माण झाला त्या हनुमंताला. आणि इकडून इकडं उड्या मारायला चालू केल्या. कोणी? त्या हनुमंताने. मनामध्ये आनंद झालेला आहे, मी या असणाऱ्या सुंदर असणाऱ्या वृक्षाच्या फळाचा स्वाद कधी घेईल आणि मी कधी खाईल, याच्यामध्ये असणारा आनंद आणि त्या असणाऱ्या हा कुणाला, त्या असणाऱ्या हनुमंताला झालेला आहे. बोला.
सापडले श्रीरामाची कांता, फिटली आधी व्याधी चिंता, विचकोनिया निज दाता, देवा देवता वाकुल्या दावे.
आनंद झाला, आनंदामध्ये उड्या मारायला. रामचंद्राची सीता माझी असणारी माता मला सापडली. म्हणजे मला असणार माझं जे दुखणे आधी आणि.